devendra fadanvis आणि sanjay raut यांच्यामध्ये आता चांगलीच जुगलबंदी रंगल्याचं पाहायला मिळतंय. devendra fadanvis यांनी काल तुकोबांचा अभंग वाचला आणि udhhav thackerayंवर टीका केली होती आणि त्यालाच आता sanjay raut यांनी उत्तर दिलेलं आहे. बघूया.
जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अभंग हे सदैव प्रेरणा देणारे आहेत. ते असं म्हणतात, गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तणे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणतो, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुख स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि devendra fadanvis यांची सध्या जी काय वचवच सुरू आहे, बरं काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, हे त्यांचे नैराश्य आहे, दुसरं काही नाही. निराश झालेला माणूसच अशा प्रकारे बोलू शकतो, ज्याला वैफल्य आहे, बरं का, ज्याने सर्वस्व गमावलेलं आणि गमवायला जातो आहे.